उंडरगाव संघाचा एक तुला
सगळी या ठिकाणी लढत पाहायला भेटते. फायनलचा सामना आपल्याला पाहायला भेटतोय.
सतरा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू मसाडीच्या पटांगणात. पाहूया किती गुणांची चढाई करतोय.
एक चांगली लढत या ठिकाणी पाहायला भेटते. उंडरगाव वर्सेस मसाडी. मसाडीच्या पटांगणामध्ये सतरा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू किती पॉईंटची कमाई करणार, कोण बाजी मारणार या सामन्यामध्ये, कोण कोणाच्या गाव कोणाच्या गावामध्ये ट्रॉफी जाणार, ही अंतिम सामना. खरोखरच एक चांगली लढत या ठिकाणी पाहायला भेटते. खरोखरच म्हणे हे एक चांगला रेडर आहे. मुंबई हंगाम गाजवलाय, ठाणे असोसिएशन सुद्धा गाजवलाय आणि धनगर समाज सुद्धा त्याने गाजवलाय. खरोखरच एक चांगला रेडर आपल्याला पाहायला भेटतो. एक आणखी एक छोटा फटाका धमाका बडा ऐसा ही रेडर आहे. पुन्हा एकदा मसाडीच्या पटांगणामध्ये एक चांगला चतुराई रेडर आहे.
एक सुंदर अशी चढाई पाहायला मिळाली उंडरगाव संघाकडून. अठरा नंबर जर्सी प्रदान केला मनोज गोरे पुन्हा एकदा चढाई करताना पाहूया किती गुणांची चढाई करतोय. आणि एक सुंदर असे मनोजचे
खरोखरच मला माहिती आहे कोणत्या पल
रायगड धनगर समाज प्रीमियर लीग झाली होती, त्यामध्ये त्याला एक बेस्ट रेडर म्हणून ट्रॉफी मिळाली होती, कूलर म्हणून.
खरोखरच ऑलराऊंडर आहे तो. सगळ्या गल्ली तो पाहायला भेटतो आपल्याला. म्हणा खरोखरच आता काय करणार.
तुषार वरक
आता मात्र तुषार वरक एक सगळा मजबूत बांधाचा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये उंडरगावच्या पटांगणामध्ये आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू.
याने सुद्धा राय रोहा मुरुड असे दोन्ही नागोठणा वगैरे.
खरोखरच एक चांगली या ठिकाणी पाहायला भेटतोय.
बरोबरच आता मात्र तुषार पुन्हा एकदा मैदानात पाहायला भेटतोय. तुषार काय करेल आता?
मला वाटतंय थर्ड रेड रेडर पॉइंट मी घेतोय. Bonus point.
कोणत्याही वाद करू नये, आपण सामना चालू करून घ्या. पुन्हा एकदा
डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे मनोज रेड मारताना पाहूया किती गुणांची चढाई करतोय. आणि सुंदर अशी पकड.
खरोखरच इथे चली या ठिकाणी गेम पाहायला भेटते उंडरगाव वर्सेस म्हसाडी. फायनल आता मात्र
एक सुंदर अशी रेड पाहायला मिळाली. चला, बारा नंबर जर्सी प्रदान केला पारस गोरे म्हसाडी संघाकडून. ऑलराऊंडरची भूमिका पाहूया. उंडरगाव संघ संघ या पटांगणात किती गुणांची चढाई करतोय की
दहा, नऊ, आठ, सात,
मसाडीचा पारणा कुठेतरी कमी पडताना दिसतंय.
खरोखरच म्हसाडी संघ बॅकफूट वरती जाताना पाहतो. कमबॅक करावं लागणार आहे आता मात्र, आवेला काहीतरी करावं लागणार, आवेची झलक दाखवावी लागणार आहे.
अकरा नंबर जर्सी प्रदान केला अविनाश वरक, एक मुंबईवरून आलेला प्लेअर.
मुंबईमध्ये त्याचा खरोखरच दबदबा आहे.
मुंबईमध्ये त्यांनी गाजवले आहेत गोल्डन, अजून चर्नी रोड.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार,
पुन्हा एकदम पारस रेडिंगसाठी जातोय. किती पॉईंटची कमाई करणार? मण्याला जिवंत करायचं आहे. तुषार बाहेर आहे, मण्या सुद्धा बाहेर आहे, दोन दोन रेडर बाहेर आहेत. आपल्याला खरोखरच काहीतरी कमबॅक करावं लागेल. आपल्यामध्ये ती ऊर्जा निर्माण करावी लागेल की आपण सुद्धा मैदानात आहोत, आपल्याला सुद्धा काहीतरी कामगिरी करायची आहे.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार.
अविनाश वरक.
आजचा बर्थडे बॉय ऋतिक वरक, एक चालाक चतुर असा प्लेअर. पाहूया किती गुणांची चढाई करतोय. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. रेडिंगचा स्पीड पाहायला गेला तर आणि ही ऋतिक वरक याला सुद्धा लावले पकड.
खरोखरच या ठिकाणी ऋतिक वरकचं सुद्धा काही डाव चाललेला नाही.
मसाडी संघाचा एकच हुकमी एक्का म्हणजे अठरा नंबर जर्सी प्रदान केला मोरेश्वर ढेबे. पाहूया पहिली रेड.
खरोखर पक्का लावणार की काय?
आपला अंतिम सामना यात आम्हाला एखादी तरी पकड पाहायला मिळालीच पाहिजे मोरेश्वर ढेबे तुमच्याकडून. आणि ही सुंदर अशी पारसकडून एक बॅकअप मिळाला आम्हाला पाहायला.
खरोखरच पारस जोपर्यंत मैदानात आहे ना तोपर्यंत काही सुद्धा होऊ शकतं.
सुंदर पारसचं जेवढं कौतुक करणार तेवढं आपण कमीच आहे. एक सुंदर असा ऑलराऊंडर आहे मसाडी संघाकडे.
आता मात्र मण्या मण्या काय करेल आता? मण्याला माहित आहे मी जिवंत झालोय, आता मला काहीतरी करायचंय.
पारसने आपल्या संघाला जिवंत करून असं म्हणजे बोलता येईल. नाही,
त्याला आतमध्ये घ्यायचं सगळ्या गोष्टी
सुंदर अशी रेड मोरेश्वर ढेबे अठरा नंबर जर्सी प्रदान केला प्लेअर.
खरोखरच
याचे रेड पॉईंट चारशे पाच. मित्रांनो सांगू इच्छितो चारशे पाच रेड पॉईंट याच्या कारकिर्दीत. पाहूया किती गुणांची चढाई करतोय. त्याला सुद्धा माहित आहे सेफ जाण्याचं आपलं कुठेतरी संघाला गरज आहे डिफेन्सची. डिफेन्सचे पॉईंट पाहायला गेले तर दोनशे पाच आहेत. पाहूया पारस सुपर टॅकल होऊ शकतो का? अरे सुंदर अशी चढाई, दोन गुणांची. हा, बॅक मारायची. चला भावेश वरक बोनस मारू इच्छितात का? पंच असेल तर काहीतरी नवीन घडवावं लागेल.
काहीतरी झलक दाखवावे लागतील आता.
कोणापोली संघाचा सतरा नंबर जर्सी प्रदान केला.
तर मात्र ते अविनाशलाच जबाबदाऱ्या कराव्या लागतील.
पाहूया तुषार वरक, मनोज गोरे यांना तर काहीतरी करून दाखवावंच लागेल मित्रांनो. Bonus point मनोज गोरे
खरोखरच मनोज
डावीकडून उजवीकडे सुंदर असं स्पीड, रेडिंगचं स्पीड पाहायला गेलं तर
म्हणजे असं
दहा, नऊ, आठ,
मनोज.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार,
मात्र तुषार पुन्हा एकदा मैदानात चढाई घेऊन खरोखरच आता किती पॉईंटची कमाई करणार, तर मात्र काहीतरी करावं लागेल. खरोखरच आठ नंबरची जर्सी
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
काय तुझ्या टॅकल आहेत यार, कुठून सर्व शिकलास हे?
खरोखरच आता मात्र म्हसाडी संघाने कमबॅक करताना पाहायला भेटलं की काय, तर काहीतरी त्यांच्यामध्ये ऊर्जा आली आहे आणि आता मात्र
What tackle यार तुषार. ए, थोडा यार, बाहेर बाहेर नाही तू नाही.
एकच एकच आणि हे दोन पॉईंट असतील. खरोखरच आता मात्र म्हसाडी संघ कमबॅक करताना पाहायला भेटतो. आता मात्र तो जाधव
What a comeback. Masali संघाकडून सुंदर असं कमबॅक पाहायला मिळत आहे.
तर मात्र चढा लावला की खरोखरच चढा लावतो की काय.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच.
अविनाश वरक पाहूया काय.
लक्ष ठेवा मागं.
खरोखरच आता मात्र म्हसाडी संघाला काहीतरी करावं लागेल. यामध्ये असलेले स्किल आता काढावे लागतील, कारण अंतिम सामना आहे, अंतिम पाच मिनिटं. चांगली पकड या ठिकाणी. वा वा वा. आता मात्र बिघडली पाहायला भेटेल तुषार वरत. खरोखरच याने अनेक मैदान गाजवलीत. आता मात्र अंतिम सामना आहे, अंतिम लढत पाहायला भेटते या सामन्यामध्ये, या मॅच मधले खरोखरच काय करते.
फायनलची लढत एक सुंदर लढत पाहायला मिळते आपल्याला म्हसाडी आणि उंडरगाव संघ या दोन संघांमध्ये.
खरोखरच म्हसाडी संघ हार मानत संघ असा टीम नाहीये. खरोखरच लढणं हे त्यांच्या रक्तात लिहिलेलं आहे. खरोखरच आता मात्र हो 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 काय कमालीची पकड. खरोखरच एक चांगली मॅच या ठिकाणी पाहायला भेटते. म्हसाडी
प्रेक्षक देखा बघा
प्रेक्षक सुद्धा या ठिकाणी झालेला मैदान मॅच पाहायला भेटलेला आहे. खरोखरच एक चांगली मॅच या ठिकाणी पाहायला भेटते. आणि आता मात्र
जर्सी बुल म्हसाडी संघाकडून जर्सी बुलचे
खरोखरच चुकी झाली.
सुदेश पॉइंट बघो.
आणि या ठिकाणी काय होणार, काय बिघडणार? अंतिम सामना आणि आता मात्र आता मात्र कुठे ना कुठेतरी चुकी झाली.
पॉइंट. सुंदर अशी पाहूया हा एक आहे.
खरोखरच मजा आली म्हसाडी संघ, खरोखरच मजा आली. खरोखरच आपलं असं कमबॅक पाहायला भेटलं. खरोखरच एक चांगल्या पद्धतीची मॅच, फायनलची मॅच कशी असावी तर असं असावी. खरोखरच एक चांगली मॅच या ठिकाणी पाहायला भेटली.
कुठं लागलेला? जाऊ दे, जाऊ दे. अरे पॉइंट नव्हता लागला मला.